दरम्यान रत्नागिरीतल्या 3 विद्यार्थ्यांनी 100% गुण मिळवलेत आणि अभूतपूर्व यश मिळवलंय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सचिन देसाई यांनी.
फाटक हायस्कूलच्या तीन विद्यार्थी आपल्याबरोबर आहेत, त्यांनी फार मोठं या परीक्षेमध्ये यश मिळवलं आहे. आपल्याबरोबर अथर्व भिडे आहे. अथर्व, किती मार्क मिळाले आहेत आणि कसं यश मिळालं आहे?
मला परीक्षेत 500पैकी 495 मार्क मिळालेले आहेत आणि चित्रकला आणि संगीत यांचे मिळून 5 मार्क असे मला 500पैकी 500 गुण मिळालेले आहेत.
दररोज किती तास अभ्यास करायचास आणि कशा पद्धतीनं वर्षभर अभ्यास सुरू राहिला?
माझा अभ्यास हा 9वीची परीक्षा देऊन झाल्यावरच सुरू झाला होता, 10वीचा अभ्यास, आणि मी वर्षभर नियमित अभ्यासाला खूप महत्त्व दिलं. म्हणजे जसं की मी रोज 2 ते 3 तासच अभ्यास करायचो, पण तो वर्षभर चालू राहिला, त्याच्यात कधी खंड पडला नाही, सुट्टी असो किंवा रविवार असो, मी रोज अभ्यास करायचो. रोज अभ्यासामुळेच मला हे यश मिळू शकलं असं मला वाटतं.
मृदुला, किती मार्क मिळालेत आणि कशा पद्धतीनं वर्षभर अभ्यास करत होतीस?
मला 500पैकी 483 मार्क मिळाले आहेत आणि त्याच्यासोबतच मला कथ्थक आणि ग्रेड्सचे मिळून 17 मार्क जास्ती मिळाले आहेत. मी पण वर्षभर सातत्यपूर्ण अभ्यासाला महत्त्व दिलं, म्हणजे खंड पडू दिला नाही. साधारण रोज 2.5 ते 3 तास अभ्यास हा यशाची गुरुकिल्ली आहे नक्कीच. आणि सातत्यपूर्ण अभ्यास आणि आमच्या शिक्षकांचं मार्गदर्शन यातच माझं यश आहे.
ठीक आहे, आता भविष्यातले प्लॅन्स काय?
मला डिझायनिंगमध्ये करिअर करायचं आहे.
या दोन विद्यार्थ्यांशी बोलल्यानंतर आपल्यावर आणखीन तिसरा जो विद्यार्थी आहे, मित्रा, तुझं नाव काय, किती टक्के मार्क मिळालेत आणि वर्षभरचा अभ्यास कसा केला होता सगळा?
स्वानंद नेने. माझं नाव स्वानंद नेने आहे. मला 500पैकी 478 गुण मिळालेले आहेत आणि हार्मोनियम आणि ड्रॉइंग ग्रेड याच्यात 22 मार्क वाढून मिळालेले आहेत. आणि वर्षभर मी नियमित अभ्यास केलाच, पण सगळे छंद, कला जोपासून असा अभ्यास केलेला आहे.
एकूणच संपूर्ण कोकण राज्यामध्ये पुन्हा एकदा अव्वल राहिलंय. 96.18% इतका निकाल कोकणाचा लागलाय आणि हा आनंद असतानाच आज अनेक विद्यार्थ्यांनी असं 100% यश मिळवल्यामुळे हा आनंद आज द्विगुणित झालेला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन उमेश सावंतसह सचिन देसाई, ABP माझा, रत्नागिरी.